नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशमिंद केसरी बकासूर आणि बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा बादशाह घोटचा छोटा सर्जा, दोघांबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की दोघे कोणत्या मैदानात पळताना दिस दिसणार आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छ सांगू इच्छितो की घोटचा छोटा सर्जा येतोय घाट गाजवायला, म्हणजेच तीन फेरेचं मैदान गाजवायला येतोय. तर तो कोणता मैदान? मागचं मैदान म्हणजे ते बिंदोड. सध्या तो मुंबईमध्येच आहे. बिंदोड मैदान मागच्या मैदानात जिंकला होता. आता येतोय घाटावर, म्हणजे तीन फेरेच्या मैदानात. बरेच जण वाट बघतात महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी की घोटचा सर्जा आता तीन फेरेच्या मैदानात कधी दिसेल. तर फायनली ही आतुरता संपलेली आहे, लवकरच येतोय. तर तो कोणतं मैदान? बकासूर देखील आणि घोटचा सर्जा देखील एकाच मैदानात दिसणार आहेत, पण पैरे वेगवेगळे असतील. तर कोणतं मैदान? वार गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे वनश्री केसरी. या वनश्री केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा हे दोघेही शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. येथे बक्षिसाचं स्वरूप असे आहे, प्र- प्रथम क्रमांक दीड लाख रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय एकाहत्तर, चतुर्थ एकावन्न, पंचमला एकतीस असे मोठी बक्षिसं आहेत. आणि येथे प्रवेश फी फक्त हजार रुपये आहे. माननीय श्री मोहनराव मदने एम एम नाना पेठ नाका यांचं हे मैदान आहे. या मैदानात नक्कीच सर्व टॉपच्या गाड्या बघायला मिळणार आहेत. या मैदानाचं ठिकाण मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे. तर भावांनो, मौजे पेठनाका येथे पाच जूनला बकासूर देखील शंभर टक्के पलताना दिसणार आहे आणि घोटचा सर्जा देखील शंभर टक्के पलताना दिसणार आहे. घोटचा सर्जाचा पायरा मला शंभर टक्केच माहिती आहे, त्याची व्हिडिओ मी सेपरेट घेऊन येईल. पण एवढं निश्चित की दोघेही वेगवेगळ्या पायऱ्यात असणार आहेत. बरेच जण चर्चा करतील की आता बकासूर घोट एकत्र असतील, पण नाही, ते लवकरच तुम्हाला बघायला मिळणार. या महिन्यात ही जोडी शंभर टक्के पळणार आहे, पण ते पुढच्या मैदानात ते मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. पण घोटचा छोटा सर्जाचा सध्या तरी मला पायरा शंभर टक्के माहिती आहे. दोघेही वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत, त्याच्या व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय पायऱ्यांच्या. तर दोघांनाही बेस्ट ऑफ लक वनश वनश्री केसरी मैदानासाठी. बकासूर आणि घोटचा सर्जा. घोटचा सर्जा येतोय घाट गाजवायला, तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला. धन्यवाद भावांनो.